थकीत रकमेसाठी पंढरपुरात कामगारांचं उपोषण. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांनी उपोषण केलेलं आहे. सातव्या दिवशी उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे. उपचार न घेण्यावर उपोषणकर्ते आता ठाम आहेत. पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला एनसीडीसी कडून तीनशे सत्तेचाळीस पूर्णांक सदोतीस सदुसष्ट कोटी कर्ज मिळालेलं आहे. त्यामध्ये कामगार आणि व्यापाऱ्यांची थकीत रक्कम देण्याची तरतूद असतानाही संचालक मंडळ रक्कम देत नसल्याच्या निषेधार्थ पुणे येथील साखर आयुक्तालयासमोर त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे.
आज आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे. पहिल्या दिवशी ज्या काही कामगारांच्या किंवा कारखान्याच्या हिशोबाच्या मागण्या घेऊन आम्ही इथं बसलेलो आहे, त्या मागण्यांवरती आम्ही अजूनही ठाम आहे. जोपर्यंत त्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण थांबणार नाही.